नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत शिक्षक भरती घोटाळ्यात संबंधित आलेली एक नवीन अपडेट. ती अपडेट कोणती आहे तर चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. शिक्षक भरती घोटाळ्याची पाळेमुळे गडचिरोलीपर्यंत, शिक्षण संस्थाचालकांचे धाबे दणाणले. गडचिरोली राज्यभर गाजत असलेल्या बनावर्थ बनावट शालार्थ I D प्रकरणात प्राथमिक वेतन पथकाचे अधीक्षक निलेश वाघमारे यांना निलंबित करण्यात आल्यानंतर नागपूर विभागाचे शिक्षण उपसंचालक उल्हास नरड यांना पोलिसांनी गडचिरोलीतून अटक केली. या प्रकरणी पाळेमुळे गडचिरोलीपर्यंत असल्याची चर्चा असून येथील शिक्षण संस्थाचालकांचे ना धाबे दणाणले आहेत. गडचिरोली जिल्ह्यात खाजगी शिक्षण संस्थांचे मोठे जाळे पसरले आहे. जिल्ह्यातील अनेक शाळांमध्ये बंदी असतानाही दोन हजार बारा नंतर शिक्षक भरती करण्यात आली. त्यामुळे या भरतीला मान्यता देताना नागपूरमध्ये जो घोळ करण्यात आला तीच पद्धत गडचिरोलीतही वापरण्यात आल्याची चर्चा आहे. मधल्या काळात काही जिल्ह्यांतील शिक्षणाधिकाऱ्यांनी मंत्रालयस्तरीय एक अधिकाऱ्याच्या बनावट पत्राच्या आधारे खाजगी शाळांमधील शिक्षकांना नियुक्त्या दिल्या होत्या. या प्रकरणी माध्यमिक व प्राथमिक विभागाचे सुमारे चाळीस तत्कालीन शिक्षणाधिकारी चौकशीच्या फेऱ्यात अडकले आहेत. तर एका प्रकरणात गोंदियाच्या शिक्षणाधिकाऱ्यासह काही अन्य अधिकाऱ्यांना तुरुंगात जावे लागले होते. अशीच काही प्रकरणे गडचिरोली जिल्ह्यातसुद्धा घडली आहेत. शिक्षक भरती बंद असल्याने शिक्षण संस्थाचालकांना पदे भरता येत नव्हती. त्यामुळे त्यांनी मलिदा मिळत नव्हती. यामुळे मंत्रालयस्तरीय अधिकाऱ्यांच्या पत्राने काही शिक्षण संस्थाचालकांचा जीव भांड्यात पडला. पुढे हे पत्र मुंबई, नागपूर ते गडचिरोली जिल्ह्यापर्यंत फिरू लागले. या पत्राची सत्यता ठाऊक असलेल्या गडचिरोलीच्या शिक्षण विभागात त्यावेळी कार्यरत एका अधिकाऱ्याने एक शक्कल लढवली. त्याने शिक्षणाधिकाऱ्यांच्या वैद्यकीय रजेवर जाण्यास सांगून स्वतःकडे पदभार घेत ही बोगस भरती केली. पुढे या प्रकरणाची वाच्यता झाल्याने नागपूर विभागातील प्राथमिक शिक्षण मंडळाच्या सचिवांमार्फत चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले होते. तेव्हापासून या प्रकरणाची चौकशी सुरू होती. नरड हे मूळचे गडचिरोलीचे. सोबतच त्यांनी येथे शिक्षणाधिकारी म्हणून देखील काम केले आहे. येथील अनेक संस्थाचालकांशी त्यांचे मधुर संबंध आहेत. त्यांना अटक झाल्याची माहिती आपलेही बिंग फुटणार या चिंतेने संस्थाचालकांची झोप उडाल्याचे चित्र दिसत आहे. अल्पसंख्याक दर्जा संशयास्पद. शिक्षक भरतीवरील बंदीवर काही संस्थाचालकांनी अल्पसंख्याकाचा उपाय शोधला. त्या आधारे त्यांना मोठ्या प्रमाणात भरती केली. यात कोट्यवधींचा आर्थिक व्यवहार झाल्याचीही माहिती आहे. काही शाळांना अल्पसंख्याक दर्जा प्रदान करताना नियमात बदल नियमांना बगल देण्यात आले. त्यात मोठ्या अधिकाऱ्यांनीही आपले हात ओले केल्याची चर्चा आहे. त्यामुळे काही प्रकरणांची सखोल चौकशी झाल्यास अनेक संशयित संचालक अडचणीत येऊ शकतात. तर ही होती शिक्षक भरती घोटाळ्याची आलेली गडचिरोलीमधून अपडेट. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून हा हा व्हिडिओ इतरांना देखील उपयोगी पडेल पडू शकेल. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.